नमस्कार मित्रांनो, ट्रेन लवर्स I एममध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुणे जंक्शनवरून रत्नागिरीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, पुणे जंक्शन ते रत्नागिरी हे तीनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरचे अंतर आहे. पुणे जंक्शनवरून रत्नागिरीला तीन रेल्वे जातात. यामध्ये एक मेल एक्सप्रेस, एक ए सी एक्सप्रेस तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. पुणे जंक्शन ते रत्नागिरी दरम्यान सर्वात fastest train Pune Ernakulam junction superfast express ही गाडी आहे. पुणे ते रत्नागिरी हे तीनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पस्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर slowest train Pune Ratnagiri A C special fare Ganpati special ही गाडी आहे. पुणे ते रत्नागिरी हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण पुणे जंक्शनवरून रत्नागिरीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर झिरो चौदा पंचेचाळीस Pune Ratnagiri A C special fare Ganpati special ही गाडी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक मंगळवारी रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटणार आहे. तर रत्नागिरीला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचणार आहे. पुणे जंक्शन ते रत्नागिरी हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचवीस मिनिटांमध्ये सोळा हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, पुणे जंक्शन ते रत्नागिरी हे तीनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर असताना ही गाडी चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर कसे पूर्ण करते? तर मित्रांनो, ही गाडी पुणे जंक्शनवरून कल्याण जंक्शन, कल्याण जंक्शनवरून पनवेल जंक्शन येऊन पुढे रत्नागिरीला जाते, त्यामुळे या गाडीचे अंतर वाढते. मित्रांनो, आता ही जी गाडी आहे या गाडीचे पुणे जंक्शन ते रत्नागिरी दरम्यान तिकीट दर थर्ड ए सीसाठी अकराशे पंचेचाळीस रुपये तर सेकंड ए सीसाठी सोळाशे रुपये तिकीट दर आहे. गाडी नंबर झिरो चौदा सत्तेचाळीस Pune Ratnagiri special fare Ganpati special ही गाडी तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक शनिवारी पुणे जंक्शनवरून रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटणार आहे. तर रत्नागिरीला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचणार आहे. पुणे जंक्शन ते रत्नागिरी हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचवीस मिनिटांमध्ये पंधरा हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. मित्रांनो, ही सुद्धा गाडी पुणे जंक्शनवरून कल्याण जंक्शन, कल्याण जंक्शनवरून पनवेल जंक्शन आणि पुढे रत्नागिरीला जाणार आहे. मित्रांनो, पुणे जंक्शन ते रत्नागिरी दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी चारशे पंधरा रुपये, थर्ड ए सीसाठी अकराशे पंचेचाळीस रुपये तर सेकंड ए सीसाठी सोळाशे रुपये तिकीट दर आहे.
गाडी नंबर बावीस एकशे पन्नास पुणे एर्नाकुलम जंक्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी पुणे जंक्शनवरून संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोडते, तर रत्नागिरीला ही गाडी मध्यरात्री दोन वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शन ते रत्नागिरी हे तीनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पस्तीस मिनिटांमध्ये दोन हॉल्ट घेत पूर्ण करते. ही गाडी पुणे जंक्शनवरून पनवेल जंक्शन आणि पनवेल जंक्शनवरून पुढे रत्नागिरीला जाते. मित्रांनो, पुणे जंक्शन ते रत्नागिरी दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी तीनशे पंचवीस रुपये, थर्ड ए सीसाठी आठशे पस्तीस रुपये, तर सेकंड ए सीसाठी अकराशे पासष्ट रुपये आहे. मित्रांनो, Konkan Railway मार्ग हे निसर्गरम्य आहे आणि आता पावसाळा सुरू असल्यामुळे थोडा उशीरसुद्धा होऊ शकतो, त्यामुळे वेळेचे नियोजन करणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे कन्फर्म सीट मिळण्यासाठी अगोदरच बुकिंग करणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही होती पुणे ते रत्नागिरी दरम्यान धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण रेल्वे व्हिडिओसाठी ट्रेन लवर्स I एमला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.